हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कितीही नवीन आणि फॅन्सी पॅटर्नच्या साड्या आपल्या वॉर्डरोबमध्ये असल्या तरी एखादी नवीन डिझाईनची साडी आपल्याला नक्कीच खुणावते. कार्यक्रमानुसार आणि गरजेनुसार आपल्या साड्यांची खरेदी आपण करत असतो आणि एखादी नवीन साडी घ्यायची म्हणली तर सध्या कोणत्या साड्या फॅशनमध्ये आहेत हे आपण आवर्जून जाणून घेत असतो. आणि आता तर सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला नवनवीन साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळत असते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटीफुल टसर कॉटनच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीवर अतिशय सुंदर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असून साडीचा बॉर्डर कट वर्कमध्ये आणि बोरिंग वर्कमध्ये आहे. साडीवर मल्टी कलरमध्ये केलेले फ्लावर तर खूपच उठावदार आणि सुंदर दिसतात. जर तुम्हाला उन्हाळ्यातील कार्यक्रमांसाठी किंवा लग्न समारंभासाठी सॉफ्ट, कम्फर्टेबल आणि तितकीच फॅन्सी, ट्रेंडी अशी साडी हवी असेल तर या तुम्ही टसर कॉटन साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या तितक्याच सॉफ्ट आहेत आणि खूपच आरामदायी आहे आणि कॉटनच्या साड्यामध्ये सध्या खूपच नवनवीन आणि फॅन्सी असे पॅटर्न पाहायला मिळत आहेत. पस्तीसपेक्षा जास्त वयाच्या स्त्रियांनी कार्यक्रमामध्ये अशा कॉटनच्या साड्या नेसायला हव्यात, म्हणजे त्या यंग, स्मार्ट आणि तितक्या स्टायलिश दिसतील. या साडीची किंमत पंधराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.